आवर्जून आलेले ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि वृद्ध आणि पुन्हा नवा दम भरण्याची ताकद ठेवणाऱ्या इथं जमलेल्या सर्व नागरिकांना मी नतमस्तक होतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय न्यायाधीश साहेब सलवी साहेब, माझ्या बारचे सचिव ॲडव्होकेट सन्माननीय धनराज भाऊ प्रजापती, ज्यांनी अतिशय मार्मिकपणे या कायद्याविषयी माहिती सांगितली. या कार्यक्रमास आवर्जून वृद्ध लोकांचे प्रतिनिधी म्हणून आलेले गरुडकर सर, ज्यांचे अनुभवाचे बोल अतिशय मार्मिक आणि मौलिक आहे. सन्माननीय ॲडव्होकेट के सिंगडे साहेब, ज्यांनी अतिशय पोटतिडकीने की वृद्धांकरता काय केलं पाहिजे, जे ज्येष्ठ नागरिक आहेत, वृद्ध म्हणणार नाही त्यांना ज्येष्ठ नागरिक म्हणेल, कारण ते खऱ्या अर्थानं मार्गदर्शक आहेत या देशाचे आणि त्यांच्या कुटुंबाचे. ज्या घरामध्ये ज्येष्ठ नागरिक नाही आहे ते घर विध्वंसाला जात गेल्याशिवाय राहत नाही. ज्या ठिकाणी वृद्धाचा, ज्येष्ठाचा मान सन्मान नाही त्या घराला काही किंमत राहत नाही. त्या घरामध्ये संपत्ती असेल, पैसा असेल, परंतु मान सन्मान नसेल. आणि हे सर्व जे आहे, जे काही मिळालं आहे तुम्हाला त्या वृद्धांच्या, ज्येष्ठांच्या सेवा सेवा शुश्रूषामुळेच मिळते आहे, हेच मला सांगायचं आहे. या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेले सन्माननीय सरकारी वकील कलंत्री साहेब, अग्रवाल मॅडम, सी के पाटील साहेब, सन्माननीय ॲडव्होकेट दिलीप भाऊ चाळीसगावहून आलेले आणि जे उजव्या पट्ट्यातून आलेले ॲडव्होकेट के सिंगडे साहेब आणि पर्यायानं माझे जे काही कोऑर्डिनेटर आहे लिगल हेल्पचे राठोड भाऊसाहेब, पाटील भाऊसाहेब आणि कोर्ट कर्मचारी आणि दिलीप भाऊसाहेब आणि अमोल भाऊ पाटील वकील आणि जे ज्येष्ठ नागरिक आहे. खरं म्हटलं म्हणजे काय आहे की या देशामध्ये जी महाराष्ट्राची लोकसंख्या आहे ती तेरा लाखाच्या तेरा कोटीच्या आसपास आहे आणि जवळपास पंचवीस टक्के जो भरणा आहे तो ज्येष्ठ नागरिकांचा. आणि या ज्येष्ठ नागरिकांना साठ वर्षानंतर काय काय मिळालं? ज्या माणसाने त्याच्या कुटुंबाकरता, या समाजाकरता, लोकांकरता पुऱ्या खस्ता खाल्ल्या आणि त्याला साठ वर्षानंतर काय मिळते? तर पोराच्या तोंडाकडे पाहावं लागते की तो काही त्याला तंबाखूच्या पुडीला पैसे देईल का, त्याला कोणीतरी अंग दुखते, हो सलाईन लाव रे भाऊ, त्या डॉक्टरला सांग, तो पोरगा दररोज टालमटोल करतो आहे. आई आहे, तिला डायबिटीज बीपी झालाय, टोंगरे दुखत आहे, कोणी हात धरायला चालत नाही. आणि प्रजापती साहेबांनी सांगितलं ते ती म्हणते मी तुमचे कपडे धुईन, तुमच्या आईवडिलांचे कपडे आणि लुगडे धुयाकरता आलेली आहे, त्यांचे भांडे कांडे करता मी आलेली आहे. अशी जी भावना आहे ती वृद्धाविषयी, ज्येष्ठ नागरिकाविषयी निर्माण होते आहे आणि ते दिवसेंदिवस तिच्यात वाढ होते आहे. याला कारणीभूत कोण आहे? याला कारणीभूत आपला समाज आहे. समाजाची जी निगेटिव्हिटी आहे ती कारणीभूत आहे. आता ज्येष्ठ नागरिकांनी करायचं तरी काय करायचं की त्यांना फास्ट ट्रॅकमध्ये आता ह्या वयामध्ये त्यांनी कोर्ट कचेऱ्या घसायच्या का, की त्यांना न्याय मिळण्याकरता त्यांनी खरं म्हटलं म्हणजे त्यांचं नजीकचं नियंत्रण कोण आहे? तर ज्येष्ठ नागरिक जो आहे तो निव्वळ त्याच्या मुलाबाळावर, त्याला वारीस असलेल्या, त्याला वारसा असलेल्या कोणत्याही व्यक्तीवर तो खावटीकरता दावा दाखल करू शकतो. आणि त्याच्याकरता कोर्टातही दोन ठिकाणी तुम्हाला प्रोव्हिजन आहे.
एक म्हणजे खावटीच्या माध्यमातून कोर्टातही आणि ज्येष्ठ नागरिक निर्वाह भत्ता योजनेअंतर्गत प्रांताधिकारी जो भुसावळचा आहे त्याच्याकडे तुम्ही कलम सात नुसार अर्ज दाखल करू शकता आणि प्रांत ताबडतोब तुम्हाला दहा हजार रुपयापर्यंत मुआवजा मिळण्याचे लगेच आदेश करत असतो. आणि त्याच्यामध्ये सांगितलंय की पाच महिन्यापर्यंत सुद्धा त्याला ती शिक्षेचे प्रायोजन आता नवीन दोन हजार दहाच्या जी आर नुसार करण्यात आलेले आहे. म्हणजे काय की आणि लगेच त्याच्यावर जर निर्णय झाला नाही तर लगेच तुम्ही कलेक्टरांकडे अपील करू शकता. जो माहिती अधिकारी आहे आपला समाज कल्याण अधिकारी आहे त्याच्याकडे पुढचं अपील दाखल करू शकता. म्हणजे एवढं तर. आणि तिच्यामध्ये काय प्रयोजन केलेलं आहे, जे कोर्टामध्ये प्रयोजन होते स्पेसिफिक परफॉर्मन्समध्ये जे खरेदी खत केलं आहे ते उलटून द्यायचं प्रयोजन आहे. परंतु तुम्ही जर तो प्रांत अधिकाऱ्याकडे दाखल केला या निर्वाह कायद्या अंतर्गत दोन हजार सातच्या, तर तुम्ही जे काही खरेदी प्रॉपर्टी जे काही करून दिलेलं आहे ते शून्य करता येते, म्हणजे ते पुन्हा तुमच्या नावावर रिव्हर्स करता येते. आणि असं झालेलं आहे. बरेचसे लोक शिकलेले आहेत, लोकांमध्ये समाजामध्ये पुढाऱ्या मारत असतील, हे करत असतील, परंतु त्या नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना, त्यांच्या आईवडिलांना असा टॉर्चर केला जातं की वा आमच्या नावावर करून द्या, हयातीत करता येत नाही आहे, तुम्ही मेल्यावर आमच्या भानगडी होतील, तुम्ही करून द्या आमच्या नावावर, आम्हाला बँकेचं कर्ज काढणं आहे, कर्ज भेटत नाही, अशा याला त्या कराण्या त्या बिचाराला असा टॉर्चर केलं जाते की तो म्हणतो हो भो जाऊ दे, मी तुझ्या नावावर करून देतो. आता तिच्यामध्ये काय विषय आहे की सर्वात महत्त्वाचा प्रजापती साहेबांनी तुम्ही केलं म्हणजे तुमच्या हातून निघून जात असते. तर मग अशा याच्यामध्ये मध्यम मार्ग काय आहे की तुम्ही मृत्यूपत्र करणं. मृत्यूपत्र, मी हयात असेपर्यंत माझी सेवा करा, माझ्या मृत्यूनंतर मी त्याची विल्हेवाट लावलेली आहे. सर्वांना सलोख्यानं तो विषय केला पाहिजे. आणि ज्येष्ठ नागरिक जे आहे ना, खरं म्हटलं म्हणजे जपानसारखा देश आहे ज्या देशामध्ये ज्येष्ठ नागरिकाला देवदूत मानलं जाते आणि ज्येष्ठ नागरिक जे आहे खऱ्या अर्थानं जो जवान आहे त्याची संपत्ती आहे, सेनापती आहेत ज्येष्ठ नागरिक, मार्गदर्शक आहे. जे जे आपले पुढारी नेते वगैरे साठ सत्तर वर्षांची वयाची आहेत, जे पंतप्रधान राष्ट्र अध्यक्ष पदावर बसता, का बसताय? कारण त्यांना अनुभव आहे, चांगल्या वाईटाचा अनुभव आहे. म्हणून जो जो व्यक्ती त्याच्या बुजुर्ग व्यक्तीची, त्याच्या आई वडिलांची, त्याच्या घरी असलेल्या ज्येष्ठ नागरिकाची देवाप्रमाणे सेवा करेल त्याला खऱ्या अर्थानं मेवा मिळण्याचं काम होईल आणि त्याला खऱ्या अर्थानं मेवा मिळतोय. हे तुम्ही समाजामध्ये बघा, ज्या ज्या व्यक्तींनी समाजामध्ये आई वडिलांना, ज्येष्ठ नागरिकांना वाडीत टाकलंय, बाजूला फेकलंय, त्या घराची किंवा त्या व्यक्तीची दुर्दशाच झालेली आहे, हे लक्षात घ्या. आणि ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते मार्गदर्शक आहे, त्यांनी उन्हाळे पावसाळे खाल्लेले आहे, ते सेनापती सारखं काम करत असतात. तुमच्यावर ज्या टायमाला संकट येत असते तुमचे आई वडील सर्व अर्थानं पहिल्यांदा धावून येत असतात. काटा त्या पोराच्या पायात रुजतो, अश्रू मात्र त्या आईच्या डोळ्यातून येत असतात. एवढं प्रेम आणि आत्मीयतेने तुम्हाला वाढवलेलं असते. ते एक आता बऱ्याचदा जे काही शवयात्रा असते तिच्यामध्ये एक गाणं बऱ्याचदा म्हटलं जाते, विसरू नको रे आई बापा झिजवली त्यांनी काया, अशा पद्धतीने म्हटलं जात असते. आणि हेच मी सांगत असतो की तुम्हाला तुम्ही कोणी व्हा, तुम्ही डॉक्टर व्हा, वकील व्हा, इंजिनियर व्हा, जे तरुण मंडळी आहे त्यांना माझं तेच सांगणं, तुम्ही कोणी व्हा, जगातल्या सर्वोच्च पद तुम्ही दाखल घ्या, परंतु तुमच्या आईवडिलांना, ज्येष्ठ नागरिकांना, आईवडिलांनाच नाही, तुमच्या घरामध्ये असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना विसरू नका. त्यांची पुरेपूर तुम्ही सेवा करणं तुमचं काम आहे आणि ते केलंच पाहिजे. आणि त्याच्याकरता राज्यानं स्वतः जबाबदाऱ्या टाकलेल्या आहे. राजनीतीच्या मार्गदर्शक तत्वाअंतर्गत छत्तीस अंतर्गत दिलेलं आहे की प्रत्येक न-, देश नागरिकाचं जे सव-, सेवा से-, जे ज्येष्ठ आहेत त्यांचं सेवा शुश्रूषा करणं त्यातल्या कुटुंबाची जबाबदारी आहे, त्यांची जबाबदारी आहे. जर ते अपयशी ठरले तर ते शासनाकडे यावं, पण तशी गरज पडणार नाही.